शिक्षण घेतलेलं आहे आणि हा विघ्न अर्थ केंद्र प्रकारची विघ्न टाळणारा आहे आजच्या दिवशी आम्ही सगळी विघ्न सरावीत इथं प्रार्थना करतच आहोत पण त्यासोबतच विधानसभा अध्यक्ष श्री नार्वेकर यांचा सतसत विवेक जागृत राहावा निकाल देताना अशी प्रार्थना आज सरकार केली दोन दोन शंका व्यक्त केलेल्या मुख्यमंत्री अपात्र झाले तर तेच मुख्यमंत्री परत राहिलेले नाही अपात्र जरी ठरले समजा आज मला माहीत नाही निकाल काय असणार आहे आणि कुठलाही निकाल असला तरी त्याला सामोरं जाण्याची तयारी आहे मात्र समजा जर अपात्र ठरले बस्ट अँड वर्स्ट वर्स सिच्युएशन त्याची शक्यता फार फार धुसर आहे पण बस्ट अँड वर्स्ट वर्स सिच्युएशन वर्स वर्स शिक, शिक, जर अपात्र ठरले तर मला असं वाटतं त्याची तजवीज भाजपाने आधीच केलेली आहे राष्ट्रवादीचा एक मोठा गट फोडून जो त्यांनी जोडून घेतलेला आहे त्यानुसार कदाचित सन्मान्य अजितदादांना मुख्यमंत्रीपदी बसवण्याची ही पूर्वतयारी असू शकते एक डिग्निफाईड एक्झिट ते शिंदेसाहेबांना देऊन अजितदादांचा नवा राज्याभिषेक होऊ शकतो मुख्यमंत्री होतील जर इन मी काय म्हटलं जर अशीच कधी सिच्युएशन आली की शिंदे साहेबांना एक एक्झिट द्यायचीच आहे तर मुख्यमंत्री को पदी कोण बसेल तर निश्चितपणे फडणवीस साहेब मुख्यमंत्रीपदी बसतील असं मला अजिबात वाटत नाही तर कोण बसेल तर दादा असू शकतात विधानसभा अध्यक्ष या सगळ्या निकालापूर्वी मुख्यमंत्र्यांना भेटले होते आणि तशी भेट घेतलेली असतानाही हा निकाल पारदर्शी हो लागेल असं वाटतंय नाही म्हणूनच मी असं म्हटलं की आजच्या प्रार्थनेमध्ये मी सगळी विघ्न टळावीत ही तर प्रार्थना केलीच केली परंतु विधानसभा अध्यक्षपदावर बसलेल्या श्री नार्वेकर यांचा सतसद विवेक जागृत राहावा अशीसुद्धा मी प्रार्थना केलेली आहे आमदार म्हणून ते कुणालाही भेटू शकतात ते कुठेही जाऊ येऊ शकतात मात्र ने ते नुसते आमदार नाहीत तर विधानसभेचे अध्यक्ष आहेत त्याहीपेक्षा महत्त्वाचं ऑनरेबल सुप्रीम कोर्टने जे ट्रायब्युनल नेमलेलं आहे त्या ट्रायब्युनलमध्ये ते न्याय देणारे सगळ्यात मोठे अधिकारी आहेत अशा परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री नाही तर ज्या दोन पक्षांचा वाद आहे त्यातल्या एका पक्षाच्या बाजूने जाऊन त्यांच्या गाठीभेटी घेणं हे निश्चितपणे प्रतिपक्ष म्हणून आमच्या मनात शंका निर्माण करणार असू शकतं निवड आमच्याच मनात नाही तर संबंध महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात ती शंका निर्माण झालेली आहे मी मागच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये अनेक वृत्तवाहिन्यांनी घेतलेल्या एक्झिट पोल्स बघितले आहेत ज्या एक्झिट पोल्समध्ये मोर दॅन एट्टी फाय पर्सेंट लोक पंच्याऐंशी टक्के लोक असं म्हणतात की नार्वेकरांनी अशा पद्धतीनं भेट घेणं अयोग्य आहे पण तरीसुद्धा डी सी बी आय इलेक्शन कमिशन महाशक्तीची कृपा आणि नार्वेकरांनी मैत्रीला जागणं असा सगळा जर सुनहरा संगम या सगळ्या लोकांच्यासाठी जुळून आला तर त्यात फार काही आश्चर्य वाटायला नको आजची पूजा ही आजच्या निकालापेक्षा सुद्धा येणाऱ्या निवडणुकीच्या काळात आम्हाला अत्यंत ठामपणे पड़े, लोकांपर्यंत सामोरं जाण्यासाठी आणि विजयाची मुहूर्तमेळ रोवण्यासाठीचे आशीर्वाद आम्हाला गणरायाने द्यावेत यासाठी काही राज ठाकरेंकडून त्यांच्याच पदाधिकाऱ्यांना जाते सगळं कसं वाटतं सगळे एका साईडला बोललं जाते की शिवसेनेवरती राज ठाकरे आणि मला असं वाटतं की खरं तर हे मंदिराचं पावित्र्य आपण राखूया आणि काही विषय आपण मंदिराच्या प्रांगणाच्या बाहेर बोलूया इथे चर्चा करताना निवळ आणि निवळ आजच्या या एकूण कुठल्या कारणासाठी म्हणून आपण एकत्र जमलो आहोत यावरती चर्चा करूया बाकी त्या मुद्द्यांवर मी नक्की बोलेन बैजवार बोलेन पण मंदिर परिसराच्या बाहेर बोलू